बनवले अंडा भुर्जी. आज बुधवार आहे तर, आणि आम्हाला पण डब्यात तीच घेतलेली आहे भुर्जी. आणि इथे थोडीशी वेफर्स आणि बिस्किट देते अंशूला आज. हे बघा मंडळी, आता आम्ही ना निघालेलो आणि ना सिग्नलच्या इकडेच आमची टायर बघा गाडी पंक्चर झाली. पंक्चर पंक्चर बोलतात, पंक्चर बोलतात, <laughs> काय बोलतात, पंक्चर पंक्चर झाला गाडीचा टायर झाला रिपेअर.
पंक्चर पंक्चर
पंक्चर बिंक्चर मला बोलता नाही येत. पंक्चर बघा मंडळी, फार्म फार्मवर आम्ही आलो जाऊन फिरून मस्त मस्त आपण काय करू आणि मस्त आता आपण फ्रायसाठी मस्त सोडूया.
पंक्चर. काले मासे फ्राय करूया.
आहा हा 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 हा.
हम्म, हम्म, हम्म.
बघा कसा वाटतोय काळा मासा. इथे रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. लाईक शेअर करायला विसरू नका. दाखवतो बघा, वाफ निघेल. हा हा हा.
हम्म, लय भारी आहे निकिता, तू खूप छान मच्छी बनवते रे.
किती पैकी किती किती आउट ऑफ किती
शंभर पैकी एकशे एक.
काय?
<laughs>
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनल मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे बुधवार. तर खूप दिवस झाले आपल्या फार्मवर आपण गेलो नव्हतो, तर विचार केला आता अंशू तर कॉलेजला गेला आहे, त्याच्या टिफिनमध्ये पटकन ना आम्ही पटकन घाईघाईमध्ये भुर्जी बनवली, अंडा भुर्जी. आज बुधवार आहे तर, आणि आम्हाला पण डब्यात तीच घेतलेली आहे भुर्जी. आणि इथे थोडीशी वेफर्स आणि बिस्किट देते अंशूला. भाकरी ऑर्डरचे घेणार आहोत. तर विचार केला की आज बुधवार आहे तर आम्ही जातो, खूप दिवस खूप दिवस झाले गेलो नव्हतो फार्म हाऊसवर, तर आज निघतो आहोत आणि असंच वन डे चालू आहोत येऊन जाऊन. तर चला आता भाकरी आम्ही डायरेक्ट तिकडेच घेऊ बाहेर. आणि अंशू माझा कॉलेजला गेला आहे, कपडे वगैरे सर्व त्याला आई जवळ दिल्यात आता आम्ही. तर चला आता भेटूया प्रवासामध्ये. आम्ही निघालो, कोणी आताच भाकरी वगैरे आणल्या आम्हाला दोन, अंशूला आणले ना बस.
हो हो.
तर आता आम्ही निघालो आहोत. अंशू पहिले टिफिन सोडतो स्कूलमध्ये आणि मग तिथून डायरेक्ट पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया आपण.
किती अकरा वाजता निघालो.
लेट निघालो कारण की जाऊ दे आता आम्हाला असं पण जर फिरायला आम्ही म्हणजे माइंड फ्रेश करण्यासाठी चाललो होतो, खास स्पेशली असंच चाललेलो, काय काम वगैरे नाही आज, असलं तर वो करतील, पण मी तर अशीच चालले कारण की खूप दिवस झाले गेलो पण नाही कुठे फिरायला, काय नाही, बोर झाले घरामध्ये. तर बोलले जाऊ आहे ना.
माझं थोडासा काम थोडासा काम.
थोडासा काम थोडासा काम करून पाठवू नका, थोडासा थोडासा करून जास्त असते. तर आज बघू चला कसं काय. मी इथे स्टँड वगैरे घेतलेला आहे आणि आता भाकरी तर घेतल्यात, भुर्जी पण घेतलेली आहे. मस्त बसतो आणि जेवू तिकडे. तर तुम्हाला आता तिकडे गेल्यानंतर भेटते, तिथे नाही अंशू तुम्हाला टिफिन सोडू आणि मग भेटू. चला चला फिरायला चाललं बाय. <laughs> चला इथे
तिथं चालली टिफिन घेऊन. संध्याकाळी रिपोर्ट येणार आहे.
चला टिफिन झाला सोडला अंशूचा.
हो.
चला मंडळी, आता टिफिन वगैरे सोडला मस्त अंशूचा आणि आता आपण मस्त निघालो फार्मवर जायला. तर चला बोला, प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर मस्त गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची काय केले एवढी सोय आहे.
मस्त. मोरया मोरया जय. सोय.
सोय सोय अंडा बुर्जी घेतली ना सोय, अंडा बुर्जी घेतली ना सोय सोय सोय.
भुर्जी भुर्जी
थंडा नाही काय नाही काय नाही.
सगळा तिकडूनच घ्यायचा.
चला मंडळी बघूया आता प्रवासामध्ये काय काय होते, काय काय भेटते, भाज्या वगैरे भेटतात की नाही, गावठी रानभाज्या वगैरे आता असल्या तर माहिती नाही, बघूया आता आजचा दिवस कसा जाते. चला कंटिन्यू राहा.
Okay.
आता आम्ही ना निघालेलो आणि ना सिग्नलच्या इकडेच आमची टायर बघा गाडी पंक्चर झाली, टायर पंक्चर आहे गाडीचा. तर तिथे तो बाईकवाला भेटला, त्याने सांगितलं पटकन. तर आम्ही इथेच वाशीमध्ये, आपल्या वाशीला म्हणजे इकडेच आहे हा लक्ष्मी टायर्स, इथे थांबलो आणि आता टायर पंक्चर बघतो, चेंज करून घेतील आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात करू. चला पंक्चर पंक्चर बोलतात, पंक्चर बोलतात <laughs> काय बोलतात, puncture puncture घाला गाडीचा टायर झाला रिपेअर.
Puncture puncture
पंक्चर पंक्चर मला बोलता नाही येत, पंक्चर पंक्चर झाला रिपेअर.
पंक्चर.
आणि आता आम्ही निघालो. निघता निघता आपला आता पुन्हा एकदा प्लॅन कॅन्सल झालेला आहे. नेहमीप्रमाणे सवय झाली आम्हाला, आदत झाली कधी पण कॅन्सल कॅन्सल. तर आता प्लॅन झालेला आहे कॅन्सल मंडळी. आणि आता बघूया, टिफिन नाही तर बरोबर फिरते आमचा. <laughs> कुठे खाय कुठेतरी आता बस जागा बघतो चांगली इकडेच आपल्या इथे एरियामध्ये आणि मस्त खायला बसतो, भूक लागले मला.
बारा
तर चला भेटूया तिथेच. चलो
बारा इथेच वाजले.
फार्मवर आम्ही आलो जाऊन फिरून मस्त.
जाऊन
बघा आता
हा मस्त जाऊन आले.
फार्मवर जाऊन आलो मस्त. आम्ही आलो डायरेक्ट शॉर्टकट, तुम्हाला माहिती आहे कुठपर्यंत आपला ब्लॉग व्हिडिओ बघितली. टायर पंक्चर झाला, मग आम्ही विचार केला असा पण लेट झालेलो भरपूर, तर मग आम्हाला असं सहजच जायचं होतं फिरायला टाइमपास म्हणून.
हम्म.
त्याच्या टाइम मस्त निघालेलो फिरायला, तर कॅन्सल झाला. चला ठीक आहे, आता आपण घरीच खाऊया मस्त.
परत बुर्जीकडे भाकरी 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 भुर्जी.
घरी आलो आणि मस्त गरमागरम भाकरी गरमागरम भाकरी आणि इथे मस्त बुर्जी भाकरी गरम होतं अजून. आता आम्ही विचार केला घरी आलो, काय सकाळी नाश्ता नव्हता केला आपण ना, मस्त सकाळी नाश्ता नव्हता केला तर आम्ही विचार केला आता इथे लोक दोघे जण मस्त भाकरी खातो आणि अंशीला पण तेच दिलेलं आहे ना. तर आता ओला आणि मला हे बघा मस्त या अंडा भुर्जी भाकरी खायला.
चला ओके,
आता बघू कसा करायचा. आणि ओनी जाऊ मच्छी पण आणले, तर ते तुम्हाला दाखवते मी नंतरला काय आणले ते.
लगेच गेलो पटापट आणि मच्छी घेऊन आलो.
हा आता नका हात लावू, हात धुतलात ना, तुम्हाला नंतर दाखवते.
नंतर नंतर दाखवतो.
जेवू आता नाश्ता करते पहिला, भाकरी खाते.
ओके.
चला मस्त नाश्ता केला, भाकरी खाल्ली दोघांनी, ओनी मी अर्धी अर्धी मस्त भुर्जी बरोबर. आता जेवण तर झालं, अंशूला टिफिन गेलेलाच आहे. तर आता ओनी मच्छी आणले, तर आपण एक काम करूया, कोलबी आणले,
कोलबी आणले, काळा मासा आणलाय, बोंबील,
कोलबी आणले, काळा मासा आणले आणि बोंबील आणले. बोंबील तुम्ही बघितले, कोलबी तुम्हाला माहिती आहे. आता आपण करूया आज मस्त काळे मासा काळा मासा रेसिपी फ्राय. हां, काळा मासाची रेसिपी, काळा मासा फ्राय करूया.
काळा मासा फ्राय.
चला रेसिपी सर्वांनाच माहिती आहे. तर आता मी करते याच्यातला काळा मासा फ्राय, कारण की जेवण आमचं झालेलं आहे. आणि इथे ना मी कपडे वगैरे चेंज करून घेतले, कारण की मच्छी करायची ना, मच्छी अंगाला वास येते बघा. पेस्ट करून घेतली. आता मग कशी लसूण वगैरे सोलून घेतलं आणि पटकन तर तुम्हाला दाखवते मच्छी आता काय काय आणलंय बघा. हो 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 बोंबील आ गई बोंबील.
आणि इथे ठेवली मटकी डब्याला.
ती मटकी डब्यासाठी आणशी, त्याला मोड आले पाहिजे.
मोड आले.
हे बघा
काला मासा मासा मासा,
काळा मासा आम्ही बोलतो, तुम्ही काय बोलता?
काही फंटूस बोलतात मासा, काही काय तिल्या पिल्या काहीतरी बोलतात ना.
याला असं का कटिंग केले? अप्रूप व्यवस्थित कटिंग करा ना,
असं सगळं डायरेक्ट साफ, पोट पोट साफ डायरेक्ट.
साफ केला डायरेक्ट. तर चला आता हे ना आपण मस्त फ्राय करूया. आणि ही कोलबी आणली अंशूसाठी वणी परत दाखवते, अशी काढत नाही, काढू. हे बघा साफ करून कोलबी आणलेली आहे मस्त अंशूला. तर ही मी नंतर धुवून वगैरे स्वच्छ ठेवते मी सर्व करून नंतरला. आणि ह्याच्यामध्ये आहेत आपलं मस्त काय, हा बोंबील.
बोंबील,
हे बघा बोंबील भरपूर आणले, काढू.
हा
हे बघा ह्याच्यामध्ये आहेत मस्त, दाखव चला
बोंबील का सीझन आहे, बोंबील का.
बोंबील मस्त मस्त बोंबील भेटायला लागले.
मग
पहिला मध्ये बोंबील भेटतच नव्हते चांगले चांगले, कसे ना कसे लाल पडलेले काले पडलेले असायचे. आता मस्त आहेत बोंबील. हे बघा मस्त बोंबील करायचे आपल्याला. तर हे ठेवते बोंबील, बोंबील नाही करत मी आता, फक्त हे काळे मासे करूया. चला आपण सुरुवात करूया आता. आणि हे कोळबी आपण मस्त ही कोळबी ना धुवून ठेवते, अंशूला संध्याकाळी करेन ना.
हम्म
थोडीशी घाण आहे ती काढून मला याच्यातली अजून घाण काढायची आहे, ही धागा काढायचा आहे. दाखवू ही धागा काढून, म्हणजे धागे काढून घेईन, माझ्या अंशूला आवडत नाही
हम्म घाण असते.
घाण असं ते आवडत नाही धागा. बघा धागा हा पूर्ण काढून घ्यायचा आपल्याला मस्त. तर मी पूर्ण काढून घेईन आणि मग नंतर साफ वगैरे करेन आणि संध्याकाळी ठेवते अंशूसाठी. आणि हे आमच्या डे पण मी बोंबील नाही करणार आता, हेच करेन फक्त. तर चला आता आपण मी स्वच्छ वगैरे धुवून घेते पहिला काळे मासे आणि मग तुम्हाला फ्राय करताना भेटते. चला
काले मासे फ्राय करूया.
मस्त आपण काय करू. चला मंडळी, आता मस्त आपण स्वच्छ मासे घे धुवून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त धुवून घेतले. आणि ना जिथे कट नव्हते तुम्ही कट मारून घेतले. आता आपल्याला मस्त लिंबू पाहिजे एक, हा बघा लिंबू आहे एक. तर मी आता हे दोन अर्धे अर्धे लागते. हे बघा आपल्याला लिंबू टाकून घ्यायचं याच्यात. आणि इथे मस्त पेस्ट, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची नेहमीप्रमाणे मच्छीमध्ये लागणारी आणि आपले आगरी मसाले. तर चला सुरुवात करूया या. चला आता मस्त पेस्ट टाकूया आपण. अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीर ही आमची फेमस पेस्ट आहे. ही नसेल तर आमचं जेवण अधुरं आहे ना. ही पेस्ट सगळ्या याच्यात आम्हाला लागतेच लागते बघा मंडळी. सर्वच जण वापरतात, पण कोणी कोणी जास्त ही हिरवी पेस्ट नाही वापरत ना. बस चला आता मस्त छानपैकी आपण मस्त मिक्स करूया आणि काळे मासे खमखमीत फ्राय करून घेऊया, मस्त फ्राय.
ओके,
चला आता मस्त मसाला लावून घेतले मंडळी मच्छीला मी, काळे माशाला. आता इकडे लसूण जे आमचे फेवरेट आहेत आम्ही नेहमी टाकतो मच्छीमध्ये. तर मी आता असे ह्याच्या पण हात मागले आहेत माझे बंदे, तरी आपण याच्यात टाकून घेऊया. बघा आता स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायच्यात आपल्या अशा पाकळ्या, लसणाच्या पाकळ्या. आणि तुम्ही ठेचून पण टाकू शकता, असं काही नाही. आता आम्ही शॉर्टकट बघतो, ही आयडिया मला कोणी दाखवली लिंबूच्या ह्याच्यात बघा. असं आपल्याला प्रेस करायचं आहे, मग लसूण थोडंसं असं प्रेस झाला पाहिजे, म्हणजे थोडासा फुटला पाहिजे असं बघा, हलकासा ना.
उडत नाही तो.
हां, म्हणजे तेलामध्ये ऑइलमध्ये उडत नाही. आता असेच आपल्याला सगळे लसूण ह्याच्यामध्ये करून घ्या. असं तर ठेचून पण चांगलं आहे, असा फटका दिला नाही की याच्याने तरी पण चांगलं आहे. पण आता ही ओची आयडिया काय ना काय ओला काय ना काय डोका आहे ते ओचा,
हा शॉर्टकट आहे, हे शॉर्टकट शॉर्टकट आहे.
एवढी ताकद लागते ना पण.
हा मग
नाही बाबा,
मेहनत करेगा तो फल मिलेगा.
मेहनत तर मी करतेच, तुम्हाला माहिती आहे नाही माहिती हो
कष्टाचं फल भेटेल
कधी.
भेटेल भेटेल. कर कष्ट कर.
ओ my गॉड, कष्ट करू.
ओके,
हे बघा, आणि असा लसूण खायला कोणाकोणाला आवडते कमेंट करा. असा वाला लसूण कोणाकोणाला आवडते खायला?
मला
मला पण. आपण किती वर्ष झाले ना, कधीपासून खातो ना हो, पहिल्यापासून ना आपण खातो.
मस्त
हे बघा लसूण आहे ना, तुम्ही एकदा ट्राय करा असा. मच्छी फ्राय झाली ना मस्त, मच्छी साईडला करायची आणि ह्यामध्ये त्याच्या तेला तव्यामध्ये मध्ये सोडून द्यायचा लसूण. तर चला मंडळी, हे तर होतच राहतील मासे. आता आपण असंच मस्त ठेवूया, मस्त मॅरिनेट होतील. तर आपण ठेवूया, मस्त मुरतील ते मस्त. आता याला झालेला आहे एक तास झालेला आहे.
एक तास झालेला आहे आणि मशीन वाजायला लागली टर टर. बघा
तर चला मंडळी, आता मस्त मच्छी फ्राय करायला घेऊया. आता आम्हाला खायची आहे, तर आम्ही जास्त नाही टाइम ठेवत. ओके, मस्त आपण फ्राय करून घेऊया. मस्त तेल सोडूया आणि मस्त आता आपण फ्रायसाठी मस्त सोडूया. आहा हा, एकदम छान लावायला पाहिजे, एकदम छान लावायला पाहिजे.
काला मासा.
कोणा कोणाला आवडते काळा मासा कमेंट करा. बस हा, आता आपण एवढेच ठेवूया, एवढे करू. हे ठेवते मी आपल्या संध्याकाळला.
एक दोन राऊंड
हो बघा, उलटा असं कधीच नाही करायचं, उलटा लागला काटा, काटा लागला.
काटा.
असा होईल ना चुकून, मी असं करायला गेलं ना पटकन काटा टोचता म्हणजे जाम.
हे संध्याकाळी जाऊ ना.
आणि संध्याकाळ ठेवू आपण आपल्या दोघांना एक एक. हां, आणि थोडासा लसूण याच्यात टाकूया आपण आणि अर्धा संध्याकाळला ठेवते ना, थोडा मिक्स, सगळा मिक्स खाऊया आज.
ओके. हम्म.
बघा म्हणजे आपण असं साईडला लसूण फोडायचा, हा एक नंबर लागते खायला. एकदा करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करा.
एक नंबर.
कोणी कोणी असं लसूण ट्राय केला कमेंट करा, नक्कीच कमेंट करा.
ठेव थोडं संध्याकाळी.
आता हा मी पॅक करते दुसरा, हा संध्याकाळला ठेवू ना, आपल्याला लसूण खायला भेटेल.
हा पॅक कर. हो.
चला मी आता हा पॅक करते आणि भेटते. हे होते बघा मच्छी फ्राय. ही मस्त या जेवायला. आज आहे जेवणामध्ये स्पेशल काळे मासे फ्राय होत आहेत, बघू शकताय खूप छान. आणि लसूण पण बघू शकताय कसा मस्त भारी वाटते खायला, पण तसं टेस्टी असते. तर कोणाकोणाला ही रेसिपी आवडली नक्कीच कमेंट करा, कशी वाटली माझी रेसिपी. चला आता लसूण आपण साईडला करूया मस्त आणि काळा मासा आपण पलटी करून घेऊया मंडळी. हा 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 हा, बघा कसा वाटतोय काळा मासा.
हम्म हम्म हम्म. जबरदस्त.
हम्म. आता मी मच्छी आहे ना पलटी करून घेते फक्त, आणि जे आपले लसूण आहेत ना ते आपल्याला नंतर मध्ये करायचे, तुम्हाला दाखवते मी कसे करायचे आपण. हे बघा मच्छी मी अशी फ्राय करते, तुम्ही कसं करता नक्कीच कमेंट करा मंडळी. आता तुम्हाला आपले मासे मस्त झालेले दिसत असतील इकडे, लसूण आपला बिलकुल झालेला नाही. तर नंतरला जे असे मासे होतील ना ते आपल्या साईडला करून लसणाला आपल्याला मध्ये घ्यायचं आहे.
ओके.
तर तुम्हाला दाखवते, कंटिन्यू राहा. आणि संध्याकाळी पण मस्त आज एक रेसिपी आहे ना, बोंबलाचा रस्सा, ओल्या बोंबलाचा रस्सा.
हम्म. संध्याकाळी पण आहे. मी तू चुपको बस.
नाही तुम्ही चुप्प बसा, ओमला ओमलाचा
<laughs> ओमा ओमला ओमला.
ओमलाचा रस्सा नाही, बोंबलाचा रस्सा. बघा कसे मंडळी काळे मासे मस्त आपले काळे मासे व्हायला आलेलेच आहेत व्हायला. आपण काय करूया, मस्त गार्निशसाठी कोथिंबीर कट करूया. बघा मस्त बारीक कापून घ्यायची आपल्याला कोथिंबीर.
आणि आता टाकूया मस्त आपल्या. कशी वाटली मच्छी फ्राय, काले मासे फ्राय, कमेंट तर झालीच पाहिजे. मस्त छान एका साईडचा झालेला आहे बघा. आपण लगेच पलटी नव्हतं केलं लसूण, तर मी आता करते बघा, दाखवते तुम्हाला कसं होतं बघा. बघा दिसतंय ना. तर आपल्याला लसूण मध्ये घ्यायचं आहे, अजून चांगला शिजेल तो. आता साईड जास्त शिजत नाही माहिती आहे ना, कडक राहते. आता आपण काय करूया, आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. लाईक शेअर करायला विसरू नका. स्टार्टरला तुम्हाला सांगितलं, स्टार्टरसाठी एक नंबर ना. तर आता आपल्याला हे ना मध्ये घ्यायचे आहेत, हे थोडं साईडचे आहेत ते मध्ये करायचे आहेत. मस्त छान बघा. चला बघा मंडळी, काळे मासे फ्राय आता मस्त आपले काळे मासे झालेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंट करा. हे बघा, थोडंसं लसूण घेते.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब
हा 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 बघा मंडळी, तुम्हाला कसे वाटले काळे मासे नक्कीच कमेंट करा. चला टेस्ट करायचे आहे का कोणाला?
करणार तिथे.
मलाच करायचे आहे. या खायला मस्त काळा मासा. चला आता आपण गरमागरम पण दाखवतो कसं वाफ निघेल. हा हा हा, बघा कसा भाव शिजलेला आहे. या
आले आले ग आले.
या मंडळी मस्त खायला या. चला हा का हा का
गरम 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 मस्त.
कसं आहे हो? चटका लागला
हम्म, लय भारी आहे. निकिता, तू खूप छान मच्छी बनवते रे.
आहे का नाही टेस्टी?
हा. अशीच मच्छी देत जा मला खायला रोज रोज.
हम्म, वा म्हणजे एक नंबर. माझी मच्छी तुम्ही ट्राय करा, बाकी काय ट्राय नका करू, पण मच्छी नक्कीच करा ट्राय वाल्या.
मच्छी बनवायला एक नंबर आहे निकिता.
मच्छी करा तुम्ही, कारण की मच्छी मी तुम्हाला सांगेलच, कारण की मला मच्छी खूप म्हणजे चांगली येते बनवता, म्हणून मी तुम्हाला सांगते. हे बघा कशी बनले बघा. आणि एकदम बरोबर
भाजीचं सांगू नका, पण मच्छी आहे ना, एकच नंबर, एकच नंबर.
कच नंबर. चला आता वाट बघायची नाही, मस्त खाऊन घेऊया. नंतर ओट आता इथे मासा मीच संपवेल.
रेकॉर्ड करेल मच्छीमध्ये.
हा हम्म.
हा मग
हॉटेलपेक्षा भारी.
हॉटेल कुठे गेला साईडला.
<laughs>
<laughs> हा मग ओके.
खरी गोष्ट आहे. हा मग पोटाला सामान मारत ना.
नाही हे बघ,
किती पैकी किती, किती आउट ऑफ किती?
शंभर पैकी एकशे एक.
काय शंभर पैकी डायरेक्ट एकशे.
<laughs> हा मग एक मार्क जास्त, <laughs> एक मार्क एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा दिला चला एक मार्क लागला.
<laughs>
पण म्हणजे खरोखर सांगतो आम्ही, तुम्ही ना फ्रायवाली मच्छी माझी नक्कीच ट्राय करा, बाकीचं काय नका करू, पण ही फ्रायवाली माझी रेसिपी मिस नका करू. तुम्ही करा आणि मला सांगा कमेंट करून.
चल चल, मला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू.
एंड करायचं आहे.
हा मग.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग बस तिथपर्यंतच. आजचा ब्लॉग आम्ही एंड करतो. मस्त मच्छी आहे तर मस्त खाऊन घेतो. तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा वाले छान छान रेसिपीज कोणाला बघायला आवडते ते सुद्धा कमेंट करा. चला भेटूया आपण अशाच छान छान नवीन व्हिडिओमध्ये. Till then, take care and bye bye.